विचार केल्या नसत्या. अशी कुठली तरी गोष्ट झाली असेल की त्यांना ह्या गोष्टी करण्यासाठी भाग पडला असेल. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी समजून घ्यावं, दादांनी कधी कधी चुकीची गोष्ट केलेली नाही. वडीलधाऱ्यांनी तर नक्कीच दादांनी अनादर करण्याची दादांची कधीच भूमिका नव्हती आणि नसणार आहे. आणि राहिला गोष्ट निवडणुकांचा, तुम्ही सगळेजण आमच्या पाठीशी आहात हे आम्हाला माहिती आहे. थोडंफार इकडे इकडे जरी झालं तरी जनता, दादांचा विकास ह्या सगळ्या गोष्टी आहेत. निवडून येणं न येणं हा विषय वेगळा आहे, पण शेवटी दादांनी जे काम केलेलं आहे त्या काम आणि तो विकास ह्याच्यावर जनता दादांच्या पाठीशी आहे, कायम राहणारच आहे. तुम्ही सगळेजण दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात, राहणार आहात, हेच प्रेम तुमचं मला देणार आहात हे माहिती आहे. सगळ्या वाबळे कुटुंबांनी एका फोनवरती हे एवढे सगळे तुम्ही जमलेले आहात, त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात. पण हाच खंबीरपणा फक्त इथे येण्यापुरता दाखवू नका, तो तुमच्या मतातनं दाखवा. कारण शेवटी दादा आजपर्यंत तुम्ही जे मामांनी कामं केली असतील, मामांना सगळं बळ देणारे सुद्धा दादाच आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. हे सगळे जे आज INDAPUR आणि ह्या आसपासचा जो विकास झालेला आहे, हे सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आहेत आणि कुणी केल्यात हेही तुमच्या समोर आहे. आज कुठली अडचण आली तर कोण पुढे येऊन काम करतं, अर्ध्या रात्री कोण उभं राहतं तुमच्या सगळ्यांच्या समस्येला, हे तुम्हाला सगळ्यांना समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं एक विचारांची जर सगळीच माणसं असतील तर ह्या सगळ्या गोष्टी अनेक मुलांचं भवितव्य आणि वास्तव जे आहे हे लक्षात घ्या सगळेजण. त्याच्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. तुमचा पाठिंबा हा असणारच आहे ह्याची खात्री बाळगते. फक्त हे दादांविषयीच्या ज्या तुमच्या काही कल्पना असतील त्याविषयी मला प्रत्येकाने फक्त मागं जाऊन इतिहास बघा. फक्त मी जास्त तुम्हाला काही मुळं बोलत नाही, कारण सगळ्यांना इतिहास माहिती आहे, सगळ्यांच्या समोर सगळ्या गोष्टी आहेत. जर तुम्ही इतिहास बघितला तर तुम्हाला सगळं लख्ख सगळं प्रकार दिसेल. त्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. आणि सगळ्यांनी हेच प्रेम हाच पाठिंबा आमच्या पाठीशी ठेवावा हीच विनंती करते. आणि तुम्ही खूप चांगल्या प्रकारे मला स्वागत केलं त्याबद्दल आम्हा सर्वांतर्फे तुमचे धन्यवाद देते. यायला नेहमीप्रमाणे थोडासा उशीर झाला, कारण माणसांचं प्रेम इतकं आहे की सकाळी सकाळी पण माणसं येऊन बसतात, त्याच्यामुळे यायला उशीर झाला. Thank you.